अशी अवस्था आहे आमची आज.
उडवलं आपल्याला, उडवलं.
I I I I I I I I I.
काय होते बघ, धबधबे वाटते.
कदम, हे बघ तुझ्या घरात पाणी भाई.
अरे बाप गाड्या.
अलिबागला पूर आलाय आमच्या. हे बघा, हे चांगलं सिस्टीम आहे. हे मध्ये मध्ये चालते, कधी कधी चालत नाही, कॅश ठेवत जा. आणि हे अलिबाग बस स्टेशन. आमची बस आहे स्वारगेट मुरुड. आणि आता आपण आहोत लोणावळा ST स्टँडवर. थोडा जर लेट झालो असतो ना तर बस मिस झाली असती. तर बसलोय रिक्षात, चाललोय आता आम्ही निगडी बस स्टॉप. हे आमचं धर्मराज चौकचं टनल आहे. लेफ्ट साईडला PCC college आणि एकदम राईटला आकुर्डी रेल्वे स्टेशन. चला, आता आपण बसलोय बसमध्ये, निगडीवरून चाललोय घरी. ऑन टाइम आलोय एकदम. आम्हाला वाटलं असं होतं की लेट निघू म्हणून, लेट जाऊ येईल, पण एकदम बरोबर चाललोय. आता आपण बस पकडली आहे स्वारगेट मुरुड 6:50. चला चाललोय आता. आम्ही रॅपिडो बुक केलेली, बरोबर घेऊन आला. तर आम्हाला वाटलं ऑन टाइम आलाय, नाहीतर मग झालं थोडा जर लेट झालो असतं ना
7 वाजले.
तर बस मिस झाली असती. गर्दी नाहीये बसमध्ये, कमीच लोक आहे.
6ची बस, 6:30ची बस,
शेवटी लेटच येतात बस लेट.
शिवशाही 6ची बस.
एवढी 7ला आली आणि आमची 7:30ची बस 7लाच आली. काय नशीब. मुरुड स्वारगेट अलिबागला चाललोय आता आम्ही. आणि अलिबागसाठी तुम्हाला मुरुड असणार आहे, स्वारगेट, अलिबाग स्वारगेट असते, स्वारगेट मुरुड असते, परत पंढरपूर आणि अक्कलकोट एक असते,
अक्कलकोट पण असतं, अक्कलकोट अलिबाग. लास्ट जायला 6:30ची
कोल्हापूर पण असते, कोल्हापूर पण असतं.
आणि पुण्यावरून लास्ट
संध्याकाळी आणि पुण्यावरून संध्याकाळी 6:30ला लास्ट बस असते. शेड्यूल तुम्ही MSRTCच्या वेबसाईटवर बघू शकता. चला आता काय मध्ये काय नाही आमच्याकडे करायला, कंटाळा खंडाला आल्यावर.
कंटाळा लागतो, कंटाळा.
आमची बस आहे स्वारगेट मुरुड आणि आता आपण आहोत लोणावळा ST स्टँडवर. आणि हे वेदर बघा, कालच्यापेक्षा आपण लोणावळा आलेलो काल त्याच्यापेक्षा खतरनाक वेदर झालं. आणि आम्ही नाश्ता आता करतोय इथे. फॉग बघा, फॉग खंडाळ्यात पूर्ण धुकं पसरलंय. पाऊस मध्ये काय शूट करता आलं नाही आपल्याला. पावसाने हालात बदल दिए, जज्बात बदल दिए. मरणाचं धुकं आहे, मरणाचं. हे बघ. ओ हो, धुकंच धुकं, धुकंच धुकं. नो विजिट. पाऊस पाऊस. ही आमची बस आहे. पाऊस चालू आलाय, पाऊस चालू आला परत. काय बोलणार पावसाला. खिडकी बंद करतो. आता आपण थांबलोय खोपोलीला आणि आमचे ड्रायव्हर काका आहेत. आले आले.
आता आलोय आपण पेन मध्ये. खाली झाली आता आमची. अलिबागला पोहोचलोय आपण. खिडक्या लावून जा. इकडं पूर्ण बस खाली झाले, कोणी नाही. आणि हे आहे अलिबाग बस स्टेशन. हे आमचे ड्रायव्हर काका. चालते आणते. हे चांगलं सिस्टीम आहे आणि मध्ये मध्ये चालते, कधी कधी चालत नाही, कॅश ठेवत जात नाही, हे महत्वाचं आहे.
पण बरं आहे ना, कधी कॅश नसेल तर.
नाहीतर आम्ही चिल्लर चिल्लर गोला केलेली, एक एक रुपया गोला करायला लागलेलो.
30 रुपये गोळा केलेले.
30 रुपये गोळा आलेले.
हो बाय पाणी.
निघालो आता. फुल पूर आलाय अलिबागला, पूर आलाय आमच्या. हे बघा पूर आलाय फुल.
हो, जरा बंद करा.
बंद करा, बंद करा, खिडकी बंद करा.
अरे, कालपासून पाऊस पडतो इकडं. हे बारीक गाडीवाले फसवतील.
तो बघ, तो बघ.
रॉंग होता तुला. रॉंग बाई. भाऊजी गाड्या पण थोडा.
हे बघ, झालं नंतर कोरोना कडला.
हे बघ. चला आपलं. काय
किती पाणी आहे बघ.
आज आपल्याला घराच्या बाहेरच नको पडत.
अजिबात नाही.
पाणीच पाणी. ए, एवढं साचत नाही बाई कधी.
कुठेतरी ऐकलं असेल रे, जास्त पडलं.
काल नाही, काल रात्रीपासून पाऊस कंटिन्यू आहे हो.
हा, एकदाच पडतोय म्हणून.
थांबलाच नाही वाटतं. तर तेच फोनवर सांगत होते मला.
डुबा डुबा स्विमिंग पूल इथे यायला पाहिजे पोहायला.
हे बघ, शाळा बघ.
एसटी असं होत नाही बाबा, एसटी कधी बंद नाही पडत. कोरोना गेला त्यात नाही बंद पडली.
तेच ना.
हे पावसात बंद पडत ठेवत आहे.
तसंच फुल पाणी.
हे आमचे ड्रायव्हर काका आहेत, हे कंडक्टर काका आहेत आमचे.
काय
मज्जा करत चाललोय.
नाही.
<laughs> फुल पाणी.
मज्जा नाही लाईफ.
अरे त्या दिवशी काय झालं तर
आले समुद्रातून आलं का इकडं? अरे नाही, हे उंच भाग आहे, खालपट भाग आहे इकडं.
तरी भरती असेल टायमाला.
आता भरती सुरू झाली,
हा तेव्हा
हा मग अजून वाट लागेल.
अजून जर भरतीच लागली ना तर हे समजा लेवल झाली.
मग झालं, वाट लागली.
ओला ओला गोळा पाण्यात.
कारण काय
हे बघ घरात गेले इकडे, इकडे घे, इकडे घरात घे, घरात घे जा घरात.
हो, हे बघ, हे गाडी गेले भाई, घरात घर गेले भाई.
अरे घरातून ये जा आता. हे बघ
हे बघ, हे बघ, इकडे बघ, हे बघ.
आबा घरात पाणी. अरे खिडकी उभं करतो
ते घरात बंद आहे.
घरात पाणी, घरात डायरेक्ट घरात पाणी. हा बघा पूर आलाय नागामध्ये पूर. कदमचा घर कुठे? कदमचा घर बुडा नाही का दाखवायचं आपल्याला.
हा बघ, काठी बघ, काठी बघ, हे बघ, हे बघ.
कुठं आहे? कुठं दिसते? कुठे दिसते? कुठे? प्रसन्न ब्लॉग मध्ये आहेस तू. हा बघ, हा बघ काटे. हे लवकर पाणी काढा रे, नाही तर पावायला येऊ आता आम्ही थोड्या टायमात. फुल पाणीच पाणी.
हे बघ, बघ भाई, लागली.
हा बघा
तो पुढे पुढे काय लागला सायलेन्सर
नदी झाली नदी.
त्याने आता रेस पकडायला पाहिजे, रेस पकडायला पाहिजे गाडी.
इंजिन मध्ये याच्यामध्ये पाणी घुसला ना खापला मग.
टेन्शन नाही भाई, टेन्शन नाही.
किती येड आहे बघ.
तेच ना.
आता गाडी रेस नको पकडायला त्यांनी.
कंपल्सरी रेस करूनच ठेवलं पाहिजे आणि कंटिन्यू जात राहिली तर टेन्शन नाही. तू बघ, रिक्षा बंद पडली.
दारूची बाटली आली, दारूची बाटली आली बघ.
हो ती बघ.
कोण आहे कोण? घ्या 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 घ्या.
बरोबर आहे खरं. आता दिसली ती.
रेस्टॉरंट ठेवले त्याने तिथे.
आयला पुढली गाडी बंद पडली का काय?
पुढं पुढं एसटी वाला नाही जात.
अरे एसटीवालाच आहे.
हा तिथं पुढं काय नाही, गाडी नाही.
कर्जतवाला आहे, बंद पडला काय?
एसटी दोनदा नाही पडली ना?
एसटी कशी बंद पडेल भाई, एवढा आपला ग्राउंड क्लिअरन्स आहे.
नाही,
हा गेली, झाली, चालू आहे, चालू आहे.
चालू आहे चालू आहे चालू आहे.
चला चला, कासा डेविल पालास.
याला अजून माहिती नाही बरोबर.
नामदेव कांबळे म्हणला लय पाणी आहे रे, लय पाणी आहे.
कदम, हे बघ तुझ्या घरात पाणी भाई.
बाबा इकडे गेला. होय, घरात दारात गाड्या लावल्या सर्व बंद पडलेल्या.
कदम, दारात गाड्या पडल्यात बंद तुझ्या.
हो शेट शेट मला पण आहे.
रुपेश मिसळ, रुपेश मिसळ.
फुल पाणी फुल.
फुल पाणी पाणी.
तुझ्या गावाला महाप्रेम किती आहे आपल्या
कदम, हे बघ तुझ्या बाबा तिथं उभे होते.
विमल सोबत प्यायला चालू.
फुल पाणी बाई.
त्याला सांग येऊ नको पुढं.
किती पाणी आहे बघ, कमी ना.
हो, पोखरण बाई भरली आहे ही बघ पार.
याच्यात पोहायला मजा आहे बाबा,
हा, हे पोखरण हे बघ पूर्ण भरले.
एक नंबर मजा आहे. यात मासे आहेत ना, तो मासे आहेत यात कचरे आहेत.
इकडे कमी झालं आता पण ना.
कसं थोडं वर खाली वर खाली भरलं.
एवढं काय बोंब असेल
आपल्या इथं पाणी ना.
या कोकणामध्ये, कोकणामध्ये या आणि पाऊस बघून जा.
पुण्यात पडला पाऊस एवढा गेला भाई वाहून.
पहिले येडे येडे होते, तेवढाच पडते तर येडे होतात.
आपल्याला पाठवा बरं.
का भले जात चालवते
आपले काका जात चालवतात पाण्यातून डायरेक्ट. हे बघा,
कुठल्या बी घ्या गाड्या.
काय
जहाज चालवताना आम्ही शिप मध्ये फक्त चौघ पाच जण बसलेत आमच्या.
खाली आहे आपल्या
हे गाव म्हणा, हे गाव, हे घर.
हे बघा, हो हो, पोहतोय आम्ही, रस्त्यावर पोहतोय. पाणीच पाणी, पाणीच पाणी.
थोडंफार तरी ताटून दे गावाकडे म्हणते पाणी.
पाण्यातच चाललंय, पाण्यातून भाई. पूर आला नागावला पूर.
पोहतोय पोहतोय आम्ही. अशी अवस्था आहे आमची आज.
उडवलं आपल्याला, उडवलं तिकडे गेली आईच्या गावात. हे बघ धबधबे वाटते लोणावळ्या.
खंडाळ्याची काही गरज नाहीये कुठल्या धबधब्यात ना मज्जा नाही बाई.
बघा फुल मजा बोललं, आमची तर फुल मजा असते बोललं. जॅकेट घालतेस काय तू?
नको एवढं नाही. आलो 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 भाई, गुडघ्याभर पाणी आहे, गुडघ्याभर.
हो रे बघ.
हा बघा पाणी बघा किती.
झाले जास्त पाय लागेल.
पाणीच पाणी भाई, पाणीच पाणी.
नांगा बाबू.
रांगा बाप रांगा. फुल पाणी आहे, फुल पाणी चालू आहे. आणि शांता कॉटेज.